आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. जय अंबे जय अंबे म्हणून नाचूया. हो जय अंबे जय अंबे म्हणून नाचूया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. जय अंबे जय अंबे म्हणून नाचूया. हो दोन्ही हाती टाळ वीणा फेर धरूया. दोन्ही हाती टाळ वीणा फेर धरूया. घुंगर घुंगर बांधून नाचूया. हो घुंगर घुंगर बांधून नाचूया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. जय अंबे जय अंबे म्हणून नाचूया. हो नऊ दिवस नवरात्री घट बसवूया. नऊ दिवस नवरात्री घट बसवूया. भजन कीर्तन हाट वाजवूया. हो भजन कीर्तन हाट वाजवूया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. जय अंबे जय अंबे म्हणून नाचूया. हो उपांग ललिता पंचमीला ललिता पूजूया. उपांग ललिता पंचमीला ललिता पूजूया. षष्टीला जोगवा जोगवा मागूया. हो षष्टीला जोगवा जोगवा मागूया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. जय अंबे जय अंबे म्हणून नाचूया. हो सप्तमीला गोंधळ गोंधळी होऊया. सप्तमीला गोंधळ गोंधळी होऊया. अष्टमीला संचार देवी पाहूया. हो, अष्टमीला संचार देवी पाहूया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. जय अंबे जय अंबे म्हणून नाचूया. हो, नवमीला नवरात्री घट उठूया. नवमीला नवरात्री घट उठूया. देवी महिमा अंतरात दृढ धरूया. हो, देवी महिमा अंतरात दृढ धरूया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. आपण साऱ्या भगिनी मिळून एक होऊया. जय अंबे जय अंबे म्हणून नाचूया. हो, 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 जय अंबे जय अंबे म्हणून नाचूया.
या सगळ्या जणींनी एकत्र येऊन देवीची स्थापना तर केली आणि 9 दिवसात काय काय करणार आहे हे पण या भजनाद्वारे तिला सांगून झालं. पुढचं भजन घेऊन येत आहोत देवीच्या साज शृंगाराचं. तोपर्यंत चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. देवीची कृपा तुमच्यावर अशीच राहू दे. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.